बसले इथं बाहेर येऊन. रात्रभर झोप नाही भावा बहिणींना. आई पण झोपली नाही रात्रभर अन मी पण झोपली नाही. तिला मी म्हणत होती झोप झोप, म्हणजे तिला तर थोडीफार झोपावली, पण ती म्हणते की मी रात्रभर झोपली नाही. पण तिनं साधारणपणे 1-2 तास झोपली जरा बरं का ती, पण तिला काही समजत नाही, कारण की औषध गोळ्या भरपूर झाल्या तिच्या शरीरात कालपासून. नाही नाही म्हणत तर चांगलं 4-5 सलाईन लावल्या, 4-5 सलाईन झाल्या तिला, त्यात इंजेक्शनं दिली, गोळ्या दिल्या खायला. आणि जास्त प्रमाणामध्ये पण औषध गोळ्या शरीरामध्ये झाल्यानंतर माणसाला समजत नाही, म्हणजे काहीच कळत नाही, काही एक प्रकारे नशा आली सारखी असं ती तेच माणूस त्या धुंदरीत असतं. तसं तिला आईला तुम्हाला सांगते मी पूर्ण रात्र, रात्र कशाला म्हणते पूर्ण रात्र, एकतर दिवसभर असा म्हणजे दिवसभर आम्ही हे केलेलो, तिला घेऊन इथं आलेलो, गाडी घेऊन नव्हतो आलो, गाडीवर बसून राजान मी घेऊन आलो होतो. आणि तुमचं दाजीन आव्या त्यांच्या गाडीवर होती, आव्याच्या गाडीवर होती. तिला घेऊन आलो, ॲडमिट केलं, सलाईन लावली, ही दगदग झालेली. रात्री जीवाला झोप नाही तुम्हाला सांगते मी, अशीच तिला पूर्ण रात्र तिच्या ह्याला बसली होती मी खाटाला. आणि त्यात तुम्हाला सांगते अचानक सलाईन लावून घेतलं, कारण की आईची परिस्थिती तशी क्रिटिकल परिस्थिती होती. आणि हाय सध्याची पण हाय, पण ती काय झालं भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, आईचा जी बीपी आहे ना, बीपी तुम्हाला सांगते, बीपी आता काल 190 होता. आणि 190 बीपी असल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांनी बीपी कमी व्हायची गोळी दिली होती. म्हणजे अगोदर बी दिली तर त्यांनी सलग 6 गोळ्या दिल्या त्या खायला, पण त्या 6 गोळ्यांनी काय फरक नाही पडला. मग डॉक्टरांनी राऊंड मारायला नंतर ना डॉक्टरांनी चेक केलं, डॉक्टरांनी चेक केल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांनी एक गोळी दिली बीपी कमी व्हायची. मग गोळी खाल्ल्यानंतर ना साधारणपणे तिचा 190 वरचा बीपी तुम्हाला सांगते 170वर आला होता. आणि 170वरनं परत अजून चेक केल्यानंतर ना 150वर आला होता. तर 150पर्यंत बीपी होता. मग आता 11 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत सलाईन होतं, तिला सलाईन लावलं 11:30 वाजेपर्यंत, सगळ्याच पेशंटला 11 11:30 वाजेपर्यंत सलाईन होतं. त्यानंतर ना झोपायसाठी सलाईन हे काढून ठेवते ते. मग तिचं बी सलाईन हे काढून ठेवलं झोपायला. मग आता सकाळ परत बीपी चेक केला तिचा. बीपी चेक केल्यानंतर ना जी बीपी आहे ना तिचा कमी जास्त कमी जास्त होतो. आता परत तुम्हाला सांगते 150वरनं परत अजून 170 बीपी झाला. म्हणजे तुम्हाला सांगते इथं गाण्याचा आवाज जास्त आहे, गाणे कोणीतरी लावले ते. मी इकडे बसते.
तर तुम्हाला सांगते 150 बीपी होता तिचा. तर 150वरनं परत अजून 170 बीपी झाला आहे. तर त्यात गोळ्या औषधं ही चालूच आहे. ते आता तुम्हाला सांगते बऱ्यापैकी काहीच फरक नाही. म्हणजे ती म्हणते की माझा उलट ती घरी होती ना, घरी होती तर तुम्हाला सांगते ती बळजबरीनं अशी चालत होती. परत त्या पायावरती लोड टाकून ती कुणाला त्रास देत नव्हती, ती स्वतः चालायची, परत ते स्वतः काम करायची. मग कधी असं वाटलं म्हणजे तुम्हाला सांगते आता तिला एवढं 2021पासून तिला एवढा चक्कराचा आजार आहे, परत बीपीचा तिला आजार लागला, शुगर पण तिची कधी कधी टेन्शन आल्यानंतर ना शुगर आणि बीपी एक होती, म्हणजे वाढते ती शुगर आणि बीपी एकदमच. तर तुम्हाला सांगते ही असं कधीच नाही झालं तिच्याबरोबर, कधीच नाही झालं. मग हे अचानक ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि अचानक गोष्टी झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते ही 2-3 दिवस आधीच झालेलं होतं. पण कधी असं वाटलं, स्वप्नात पण विचार नव्हता केला की ह्या गोष्टी इथपर्यंत जाऊन पोचतेल्या म्हणून. आता भावा बहिणीनं, बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं म्हणजे काय तर तुम्हाला सांगते चांगला आशीर्वाद देते ती, सपोर्ट करते ती, परत तुम्हाला सांगते भारी भारी आशीर्वाद देते ती, प्रार्थना करते त्यासाठी, परत दिलासा देते ती, आधार देते ती. तर खरंच मनाला इतकं चांगलं वाटतंय ना भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं आहे. पण त्यात काय भावा बहिणींचं जे तुम्हाला सांगते म्हणजे त्यांचा जे राग आहे ना ते राग त्यांचा व्यक्त करते. तर भावा बहिणींनो तुम्ही तुमचा राग व्यक्त करा, खरंच तुम्हाला तो हक्क आहे तुमचा राग व्यक्त करायचा. तर मी दवाखान्याच्या बाहेर बसलेले होते, दवाखान्याच्या बाहेर बसलेले होते. तुम्हाला सांगते गाण्याचा आवाज लईच, गाणे कोणीतरी लावलेले आहे ती, तर गाण्याचा आवाज लई येतोय. तर भावा बहिणीने एवढा तर तुम्हाला हक्क आहे, तुम्ही तुमचं जे म्हणणं आहे का नाही एन टायमाला योगिता तू तिथं येतीस आणि तू जर वेळेवरती आली असती तर आईवरती ही जी आता जी गोष्ट बीतते ना ही बीतली नसती. कारण की तुम्ही वेळेवरती तिला दवाखान्यात घेऊन गेला असता, वेळेवरती तिचं ट्रीटमेंट चालू झालं असतं तर हो भावा बहिणीनं तुम्ही मला हो का दोन शिव्या द्या, मला हाना मारा, मला जी काय बोलायचं ते बोला. कारण की मी म्हणेन की खरंच माझी कुठंतरी चुकी आहे आणि माझ्या चुकीची शिक्षा आज आई भुगते अशी मी कुठंतरी म्हणेन. कारण की खरंच ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते तिला दुखणं आलं ना त्या त्या टायमाला तिनं मला फोन केल्यानंतर ना मी आली. पण ह्या वेळेस माझी बी काय मजबुरी होती हे तुम्हाला बी माहिती आहे. कारण की माझा सुद्धा पाय म्हणजे आता तुम्हाला सांगते तिला चालायला ना, पण माझ्या पायाचं पण काय असंच झालेलं आहे, हे पण तुम्हाला मी दाखवते. हो का दिसतंय का? हो का, हो का, ही घाण ह्यातनं अजून निघते. हो का, माझं स्वतःचं सुद्धा ट्रीटमेंट मी केलेलं होतं. आणि त्यात विषय असा की भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते जी गाडी आहे स्कूटी, म्हणजे माझी जी स्कूटी आहे ना, ही स्कूटी ही झालेली आहे, बिघडलेली आहे. ती काही स्कूटी ही होत नाही, चालू होत नाही. आणि मी एकटी काही ती स्कूटी घेऊन येऊ शकत नव्हती, कारण की मी जर स्कूटी घेऊन आली, ती बंद पडली किंवा काय झालं तर मी मध्ये आधी काय करणार आहे. ह्या ह्या गोष्टीतून तुम्हाला सांगते, मी काय घर सोडलं नव्हतं. त्याचं कारण हीच होतं, दुसरं काहीच कारण नव्हतं. आता राहिला विषय आव्याचा, परत तुम्हाला सांगते आव्यानं पण त्याच्या पद्धतीनं केलं. आता राजा राजा तुम्हाला सांगते, राजाला आव्याला ह्यांना म्हणजे असं कधीच आम्हाला वाटलं नाही की आईला ह्या गोष्टी म्हणजे हितपर्यंत जाऊन तिच्या ह्या गोष्टी पोचतेल्या. आता ते म्हणतात ना भावा बहिणींना, खरंच जवळ माणूस आहे ना तवर त्याची किंमत कळत नाही. आणि माणूस आपल्यानंतर आपल्यात नसला किंवा त्या माणसाला काय आजार लागला किंवा ती जर कुठेतरी त्या जीवनात आजू जर झालं ना तर खरं त्या माणसाची किंमत कळते आपल्याला. तर तसंच आता मी म्हणत नाही की राजूनं आबीनं किंवा मी पण कुठेतरी आईला त्रास द्यायला काय कमी केलं आहे. तिला त्रास दिला ज्या त्याच्या पद्धतीनं, ज्याने त्यानं त्या राजानं त्रास दिला, आव्यानं त्रास दिला. पण त्याचा विषय असा झाला भाऊ बहिणींनो की पण ते आत्ता सध्याची वेळ नाही ती. त्यांनी त्रास पण दिला, त्रास पण भरपूर दिला, आवीनं दिला, राजूनं दिला. मी कुठंतरी कानार्थ केला सगळा डोळा. म्हणजे कधी वाटलंच नाही की तिच्याबरोबर अशा काही गोष्टी घडतेल्या म्हणून. पण आता जे होऊन बसलं नाही हे आता लय लय वाईट होऊन बसले. नव्हतं असं व्हायला पाहिजे बरं का, पण आता झालेलं आहे, काय करायचं. ते म्हणतात का नाही, वेळेची आणि वेळ येते, काळ येतो, पण त्याला तारणारा हा परमेश्वरच असतो. तरी पण तुम्हाला सांगते, आम्हाला जे डॉक्टर आहेत का नाही, हे डॉक्टर काय म्हणले की तुम्ही अजून पण तिला म्हणजे आपल्याला तसं तर आणाय, तुम्हाला सांगते दवाखान्यात वेळच झाला त्यांना, तिला आणायसाठी वेळच झाला आपल्याला दवाखान्यात. पण अजून पण जास्त वेळ होण्याच्या ऐवजी आपण आणलं. आणि ती पण कसं झालं, आता तुम्हाला सांगते, माझ्या तर घराचं काम हे काढलं होतं, हे तर तुम्हाला माहितीच होतं. मी ते सगळं ठेवलं साईडला, म्हणलं की काय नको. कसं असतं, माणसाचा जर जीव वाचला तर असे आपण आपल्या अवपतीनुसार जसं असेल तसं तुम्हाला सांगते, घर कधी पण उभं करता येईल आपल्याला, घराचं काम कधी पण करता येईल. पण एकदा माणसाला जर काय हानी झाली तर ते परत माणूस आपल्यात नसणार आहे किंवा आपल्यापाशी हे होणार नाही. त्याच गोष्टी फक्त लय नाही, एक साधारणपणे तुम्हाला सांगते, 2-3 दिवस उशीर झाला माझ्याकडं आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊन बसल्या. तर कुठेतरी आता कसं आहे भाऊ बहिणींना, म्हणजे आईचं कसं दुखणं तुम्हाला सांगते, 2001 पासून तिला दुखणं आहे तिचं. मग सारखं दुखतं तिचं, सारखं दुखतं. मग कधी असं वाटलंच नाही की बाबा ह्या फळाला गोष्टी येऊन पोचतेल्या म्हणून.
तर आता तिला सलाईन लावलेलं आहे. राजा नाव्या तर घरीच गेलेली आहे ती. ती येतेली आता. ती पण रात्री मला त्यांनी फोन केला तर ती म्हणले झोप ये नाही अगं आम्हाला. तर जाऊ द्या म्हणलं, या उद्या सकाळ म्हणलं, नका काय टेन्शन घेऊ. मी रात्रभर आईपाशी जागी राहिली. आता मी आली इथं पोहे न्यायला आली. आता तिला द्यायचे ते तुम्हाला सांगते, गोळ्या खायला द्यायच्या त्या आईला. सलाईन लावली, तिला गोळ्या खायला द्यायच्या त्या, म्हणून मी तर पोहे करायला लावलेले आहेत. आता अजून तर काय डबा हे आला नाही म्हणल्यानंतर ना तिला सकाळी चहा बिस्किट दिलं खायला, चहा बिस्किट खाल्लं तिनं. आता तिला पोहे इथं नाश्ता बनवायला लावलेला आहे. नाश्ता घेऊन जाते, तिला नाश्ता चारते आणि तुम्हाला सांगते मग तिला गोळ्या देते खायला. बघू अजून रिझल्ट तर काहीच अजून आला नाही बरं का, पण आता 3 दिवसाचा कोर्स दिलेला आहे आपल्याला. म्हणजे तिचा पाय उचलत तर नाही. आणि आणि आता काय झालं सकाळपासून तुम्हाला सांगते, तिचा जी पाय आहे ना असं दोन म्हणजे ज्या पायातनं चालायत ना तो पाय आहे ना असा थंड थंड पडतो या. तर मी डॉक्टरांना, डॉक्टर काय अजून आल्या नाही, त्या मॅडम 11 वाजता येते. त्या मी विचारलं म्हणजे त्यांच्या हाताखालचे आहेत सिस्टर लोक, परत जेंट्स जी लावत्या सलाईन, त्यांना मी विचारलं म्हणलं ही पाय गार पडतोय म्हणलं काय भानगड आहे. तर ते म्हणतात की औषध गोळ्या तर चालू आहे ते, आपण तर बघू आता 3 दिवसाचा हे कोर्स आहे, त्यानंतर नसं कळल. तर आता कसं काय करायचं भावा बहिणी, डोकं तर बंद पडले आपलं, तर काय करावं काय ना काय कळा नाही. तर तुम्हाला सांगते आपल्याला काय दवाखान्याची काही एवढी माहीत नाही. तर चला आता जाते मी आईला नाश्ता घेऊन, मला नाश्ता घेऊन जायचं आहे तिला. तर भावा बहिणीनं तुम्ही जी मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, तो वाईट बोलणार नाही किंवा तुम्ही मला वाईट बोलताय असं म्हणणार नाही. जी तुमचा माझ्यावरती जे राग आहे ना ही व्यक्त करताय तुम्ही, तर तुम्ही बिनधास्त करा, काहीच मला हरकत नाही. तुम्हाला मला शिव्या द्यायच्या शिव्या द्या, तुम्हाला वाटलं मला मारावं तर मारा, पण माझ्या आईसाठी आहे ना तुम्ही चांगली प्रार्थना करा की जेणेकरून तिचा जीव आहे ना यातून चांगली होऊन परत ते आहे अशी तिच्या घरी स्वतःच्या पायावरती चालाय फिरायला तिला येऊ द्या बस, एवढीच माझी अपेक्षा आहे तुमच्याकडं.